जसे जसे सणासुदीचे दिवस येतात तसा तसा घरातल्या स्त्रीला एकाच गोष्टीचा ध्यास लागतो, तो म्हणजे घराची साफसफाई. म्हणजे घरात वाढलेला पसारा दिसायला लागतो, कानाकोपऱ्यातली धूळ दिसायला लागते, अनावश्यक वस्तू दिसायला लागतात आणि एकच प्रश्न सतत मनात असतो, कधी होणार ही साफसफाई, कशी होणार ही साफसफाई आणि कधी सुरुवात करायची. मग एकदाच सगळ्या मोहिमेला सुरुवात होते. मनावर दगड ठेवून कितीतरी वस्तूंना रस्ता दाखवला जातो, कितीतरी कपडे डिस्कार्ड केले जातात, नको असणाऱ्या पण पडून असणाऱ्या वस्तू घराबाहेर जातात. फायनली घर चकचकीत लखलखीत दिसायला लागतं आणि जसं घर सुंदर दिसायला लागतं तसं आपोआप घरातल्या स्त्रीच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसू लागतो. मग ती खऱ्या अर्थाने येणाऱ्या सणांसाठी सज्ज होते. तुमच्या घरात सुरू झाली आहे का ही साफसफाईची मोहीम?